ओझर महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत हिवाळी शिबिराला उत्साहात प्रारंभ झाला. मराठा विद्या प्रसारक संस्थेचे उपसभापती डी बी मोगल यांच्या उपस्थितीमध्ये या शिबिरास सुरुवात झाली. या प्रसंगी संस्थेचे निफाड तालुक्याचे संचालक शिवाजी गडाख हेही उपस्थित होते. प्राचार्य डॉक्टर एस आर गडाख यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. याप्रसंगी अधिकारी डी एस बोराडे, प्राध्यापक P K Shinde, S K Gaikwad, P P Khandwe, A N Dhikle, B T Shinde यांच्यासह प्राध्यापकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी, ग्रामस्थ उपस्थित होते. उपस्थितांनी विद्यार्थ्यांना श्रमदानाचे महत्त्व समजावून सांगितले. तसंच सामाजिक, आर्थिक, व्यसन, शैक्षणिक अशा अनेक मुद्द्यांवरही यावेळी चर्चा झाली.
मधून जे काही आपण वस्तू घेतली त्याचं अ, पैसे देत होतो. परंतु आता भारतामध्ये अशी डिजिटल क्रांती झाली आहे की तुम्हाला आता तरुण पिढी ही आमची सगळी फोन पे वापरते. म्हणजे तुम्हाला पैसे देण्यासाठी कुठं खिशात पैसे नसले तरी चालतील, पेट्रोल भरा किंवा काही वस्तू घ्या, आपण सहज हे आर्थिक व्यवहार करू लागलो आहोत. तर याच्यासाठी जी साक्षरता आहे, हे मी एक उदाहरण दिलं, परंतु अशा अनेक सेवा आहेत. तुम्ही लाईट बिल भरता, टेलिफोन बिल भरता किंवा आपल्या शासकीय सेवाला आहे. उदाहरणार्थ शेतकऱ्यांना त्यांचा सातबारा ऑनलाईन बघता येतो. ह्या सगळ्या सेवा ह्या ऑनलाईन झाल्या आहेत. यासाठी मुलांच्या माध्यमातून सुरुवातीला मुलांची डिजिटल साक्षरता झाली पाहिजे आणि त्यांच्या माध्यमातून समाजासाठी आपल्याला समाजातले जे घटक अशा सेवांपासून वंचित आहेत त्यांना साक्षर करण्याचं काम या कॅम्पमध्ये या विद्यार्थ्यांनी करावं अशी त्याच्या मागची भावना आहे. तर डिजिटल लिटरसीच्या माध्यमातून जी सायबर सिक्युरिटी आहे त्याच्यावरही थोडं विद्यार्थ्यांनी काम करावं अशी अपेक्षा आहे.
प्राध्यापक धनवटे यांनी सर्वांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली. किशोर बसदे, कसबे सुकेणे, Disha News, Niphad.